आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या तारक मंत्राने झाली. नमस्कार, मी अन्वी तुमचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे माझा वाढदिवस आणि वाढदिवस स्पेशल आज मी ब्रेकफास्टला ढोकळा बनवला होता. इन्स्टंट पीठ होतं. मला रेग्युलर बेसनच्या म्हणजे डाळीच्या पिठाचा बनवता येत नाही व्यवस्थित, काही नाही काही मिस्टेक होते आणि ते खराब होतं. उगाच वाया घालवण्यापेक्षा म्हटलं प्रीमिक्सच आणावं आणि बनवावं. जसं काही इन्स्ट्रक्शन दिलं होतं त्यानुसार मी ते प्रीमिक्स व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून एकजीव करून घेतलं. एक 5 मिनटं साईडला ठेवलं. जे काही इन्स्ट्रक्शन दिलेत ना ते बेसिक फॉलो करायचे, म्हणजे व्यवस्थित होतो. आणि इन्स्टंटचा तर मस्त अगदी असा स्पॉन्जी वगैरे होतो. 5 मिनटं साईडला ठेवलं, तोपर्यंत मी एका भांड्याला तेल व्यवस्थित लावून घेतलं. तोपर्यंत मी कढईसुद्धा प्रीहीटला ठेवलेली होती. त्या तेल लावलेल्या भांड्यामध्ये ते सगळं मिश्रण एक 5 ते 10 5 मिनटानंतर मी ओतून घेतलं, व्यवस्थित ठेवलं, व्यवस्थित लावलं, व्यवस्थित भांड्यात पसरून घेतलं ते पीठ. आणि त्यानंतर मी ते कढईमध्ये ठेवलं एक 15 मिनटासाठी. सेम जे काही इन्स्ट्रक्शन दिले होते ना ते सगळे इन्स्ट्रक्शन फॉलो केले, बाकी काही नाही. एक 15 मिनटानंतर पाहिलं तर मस्त असा ढोकळा फुगलेला होता. मी तरी पण एक आपल्या सुरीनं चेक केलं, कारण कसं आतमध्ये कच्चा वगैरे राहिला आहे काय, तर सुरी खूप छान क्लीन निघत होती. ह्याचा अर्थ ढोकळा व्यवस्थित परफेक्ट शिजलेला म्हणजे उकडलेला होता. पाहू शकता मस्त असं स्पॉन्जी स्पॉन्जी झाला होता. त्यानंतर छान असं डिमोल्ड केलं आणि छोटे म्हणजे एक मीडियम साईजचे पीसेसमध्ये कट केलं मी. त्यानंतर जे फोडणीसाठी लागणारं साहित्य म्हणजे तेलामध्ये मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, मिरची आणि थोडं पाणी घालून त्याचं जी काही वरची फोडणी आहे ती तयार केली. त्यात थोडीशी कोथिंबीर देखील घातली होती. तर मस्त असा ढोकळा तयार होता. मस्त असा नाश्ता वगैरे केला आम्ही, चहा आणि ढोकळा. अद्वैतला पण आवडला, ह्यांनी पण खाल्ला आणि त्यांनी ऑफिसला जायला निघाले. त्यांचं टिफिन वगैरे सगळं तयार केलं. तेवढ्या वेळात सगळं बाकीच्या पण गोष्टी आवरल्या. त्यांनी ऑफिसला जायला निघाले तसं मी माझी बाकीची सगळी जी काही घरातली कामं होती डेलीची ती सगळी केली आणि देवपूजा करायला घेतली. अद्वैतला मी करणारी प्रत्येक गोष्ट करायची असते. आता मी दिव्यासाठी वात बनवत होते तर ती पण त्याला बनवायची होती. तर मला कापूस दे कापूस दे हे त्याचं सतत चालू असतं. काही नाही काही जे मी करणार ते त्याला करायचंच असतं.
त्यानंतर दिवा वगैरे लावला, छान पूजा केली. पूजा केल्यावर प्रसन्न वाटलं. नेहमीप्रमाणे म्हणजे जसं दर वाढदिवसाला मी माझ्या मनाचे काही आहे ते बोलते आणि पुढच्या वर्षीची वाट बघते जोपर्यंत ते पूर्ण होतच होतं. त्यानंतर मी दुपारचं वगैरे काही शूट वगैरे नाही केलं होतं, छान झोपले होते, कारण आदल्या दिवशी झोपायला फार वेळ झाला होता, व्हिडिओ एडिटिंगलाच मला वेळ झाला होता. त्यामुळे म्हटलं आज जरासा आराम करावा, त्यामुळे आज दुपारी काही व्हिडिओ शूट नाही केला मी. त्यानंतर संध्याकाळी मस्त चहा बनवला. अद्वैत उठला तसं त्याला आणि मला दोघांसाठी चहा बनवला. त्याच्यासाठी चहा बिस्किट आणि मी चहा चपाती माझ्यासाठी ठेवली होती. मला चहा चपाती फार आवडते, लहानपणापासून मी चहा चपाती हा माझा फेवरेट राहिलेला आहे. सकाळी तर मी नाश्त्याला कधी कधी नाश्ता करण्याऐवजी मी चहा चपातीच प्रेफर करते. कुणाकुणाला चहा चपाती खायला आवडते, मला तर प्रचंड आवडते. कधी कधी त्रासही होतो पित्ताचा, बट ठीक आहे, एखाद वेळी चालायचं. मस्त नेहमीप्रमाणे माझ्या आणि अद्वैतच्या ज्या गप्पा चालूच असतात, काही नाही काय तो मला सांगत असतो, विचारत असतो, ते चालू होतं आमचं आणि चहा पण एन्जॉय करत होतो आम्ही त्यातच. त्यानंतर चहा वगैरे पिला आणि त्यानंतर माझी काही बाहेर थोडी कामं होती, ती करण्यासाठी मी आणि अद्वैत बाहेर निघालो. अद्वैतला घेऊन ना रोडवर शूट करणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे मी बाकीचं काही, कारण कसं होतं की त्याचा जर हात सुटला आणि गाड्या वगैरे येतच असतात सतत, थोडंसं रिस्की असतं. त्यामुळे एका जागी थांबून जे काही शूट करता येत होतं तेच केलं. बाकी माझी जी काही कामं होती ती कंप्लीट केली. त्यानंतर मी विठ्ठल मंदिरात गेले. ते वातावरण खूप छान होतं, खूप छान प्रवचन चालू होतं, ते पण थोडा वेळ ऐकलं आम्ही बसून तिथे.
एका दुसरं म्हणाले कीर्तन करायचं, कीर्तने होय सर्व सिद्धी. लक्षात ठेवायचं की या भगवंताच्या भक्तीशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट या जगामध्ये नाही. मग ही भगवंताची भक्ती करताना आपण श्रवण केलं, कीर्तन केलं, स्मरण केलं, येता जाता उठता बसता देता घेता वदनी वदता ग्रास गिळता घरी दारी शय्येवरी रती सुखाचे अवसरी समस्तांची लज्जा तेजुनी भगवत चिंतन करी. देवाचं नामस्मरण करायला काही पथ्य नाही, काही कर्मकांड, काही असं बाळगावं असं काही नाही, याची पण शास्त्रकारांनी सोय करून ठेवली.
एकंदरीत आजचा दिवस खूप छान गेला. त्यानंतर आम्ही दोघं घरी आलो.
हातपाय धुतले आणि सगळ्यात पहिले आधी दिवाबत्ती करून घेतली, कारण आम्हाला बाहेरून यायला फार वेळ झाला होता. म्हटलं आधी दिवाबत्ती करून घ्यावी. दिवाबत्ती वगैरे केली आणि त्यानंतर मी आजचा जो काही माझा मेनू ठरला होता ते करायला घेतलं. तर आज मी मस्त अशी चना चाट आणि पाणीपुरीचा बेत ठेवला होता. मला स्पेशली असं चटपटीत खायला जास्त आवडतं. मी म्हणजे भाजी चपातीपेक्षा मला असं काहीतरी खायला आवडतं. काय होतं, थोडीशी टेस्ट पण येते आणि खूप छान पण वाटतं. कधीतरी असं ट्राय करावं आपण. दरवेळी एकसारखं खाऊन फार कंटाळा येतो. चाटबरोबर माझं पाणीपुरीचं पण प्रिपरेशन त्याबरोबर चालू होतं आणि अद्वैतचं त्याचं त्याचं खेळणं चालू होतं. ती गाडी घेऊन हॉलमधनं किचनमध्ये, किचनमधनं हॉलमध्ये त्याचं चालूच असतं हे. पाणीपुरीसाठी लागणाऱ्या आणि चाटसाठी लागणाऱ्या चटणी वगैरे मी तयार करून घेतली होती. इमली चटणी तर मी बाहेरनं आणली होती, कारण ते मला घरी बनवायला पॉसिबल होत नाही. त्यानंतर इथे छोले पण छान उकडले होते. मी त्यातले थोडे छोले मिक्सरमध्ये काढून त्याचं वाटण असं तयार केलं आणि बाकीच्या छोल्यामध्ये जे काही मसाले आपले रेग्युलर लाल तिखट, हळद, धणे जिरे पूड आणि थोडासा गरम मसाला असं घालून छान उकळी दिली आणि त्यात ते जे वाटण मी तयार केलं होतं, जे छोल्याचंच होतं, तेच वाटण मी यामध्ये मिक्स केलं आणि छान असा रगडा टाईपमध्ये हे तयार केलं. कोथिंबीर घातली आणि पुन्हा एक छान उकळी येऊ दिली. मस्त असा रगडा तयार झाला. तर चाट आपण आता पुढे तयार करायची आहे. तर एका प्लेटमध्ये व्यवस्थित ते जो काही मसाला केला आहे आपण, म्हणजे रगडा केला आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर मी जे ते तिखट चटणी आणि गोड चटणी आहे ती घालायची आहे यामध्ये. तिखट आपल्याला ॲडजस्टमेंटनुसार आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर इथे गोड चटणी, त्यानंतर इथे दही घालायचं आहे आपल्याला आणि हे स्वीट दही आहे, म्हणजे जे दही आहे त्यामध्ये साखर घालून छान फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत ना, त्या क्रश करून मी इथे घातलेल्या आहेत वरती. त्यानंतर बारीक शेव आपल्याला घालायची आहे आणि वरून परत थोडासा कांदा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तर मस्त असं चना चाट बनवून तयार आहे. हा होता माझा आजचा बेत माझ्या वाढदिवसानिमित्त. फार एन्जॉय केला आजचा दिवस, खूप छान गेला, खूप छान वाटलं.
आम्ही छान एन्जॉय केलं, खाल्लं पिलं आणि आज मी माझा पुढे इथे काही ब्लॉग कंटिन्यू अजून केला नाही. तर सगळं आवरून मग छान बसलो वगैरे, थोडा वेळ TV वगैरे बघितली. इथे अद्वैत मला सेम कॉपी करत होता, जे काही मी करत होते ते त्याला करायचं होतं. सो जे मी केलं ते तो आता पुन्हा कॉपी करतो आहे. तर मी माझा आजचा ब्लॉग इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.